चार महिने कंप्लीट झाले गोल्डन स्टार फॅमिलीमध्ये मनोज सरांना. मनोज सर, सर्वांना परिचय द्या प्रथमतः.
सर सर मी मनोज गवळी सर. सर मी या, या फॅमिलीमध्ये येण्यापूर्वी सर मला सर वेगवेगळे असे डिसऑर्डर होते. असे सर असं म्हणजे वाढलेलं वजन होतं, मला पित्ताचा त्रास होता सर.
येस,
सर माझ्या पोटाचा घेर वाढलेला होता आणि माझ्या हातावरती पोटावरती म्हणजे चरबीची गाठी होत्या.
ओके. आणि हे सगळं चॅलेंजेस घेऊन जीवन जगत होता. त्या चार महिन्यामध्ये गोल्डन स्टार फॅमिलीमध्ये जॉईन झाल्यानंतर काय काय बेनिफिट मिळाले, काय तुमच्यामध्ये ट्रान्सफॉर्मेशन झालंय?
सर या फॅमिलीमध्ये येऊन सर दोन महिने असं दहा दिवसामध्ये सर माझी वीस किलो वजन कमी झाले सर.
दोन महिने दहा दिवसामध्ये वीस K G fat loss, it's amazing transformation. खूप खूप अभिनंदन.
आणि सर आणि माझा जो पोटाचा घेर होता तो पूर्णपणे सर निघून गेला सर. आणि जो पित्ताचा त्रास होता सर माझ्या आठ वर्षापासून, ते सर दिवसाला सर मी तीन गोळ्या घ्यायचो, ओमी गोळ्या.
ओके.
सर या गोळ्याशिवाय माझं जीवन होत नव्हतं, कारण सकाळी वोमिटिंग केल्याशिवाय माझं मला तर डोकं एकदम चक्कर फिरायचं सर मला. आता सर जेव्हा सर मी सर सकाळ संतुलित आहार घेतला सर, तेव्हापासून माझा सर जो पित्ताचा त्रास आहे तो जो चार दिवसापासून पूर्ण निघून गेला माझा.
ओके, पूर्णपणे निघून गेला.
आणि सर मला एक म्हणजे माझी सर पहिला सर जी बोलायचं आहे सर एकदम सर डबल डबल टिबल टिबल असं असं बोलायचो सर मी. आता सर मला कॉन्फिडन्स आला.
म्हणजे बोलताना बोलताना सुद्धा तुम्हाला बोलता येत नव्हतं, एकच शब्द दोन तीन वेळेस निघत होता.
हो सर, आणि माझे शब्द अडकायचे सर माझे. आता सर अजिबात अडकत नाही सर.
क्या बात.
आणि या चरबीची गाठी आहे सर माझ्या सर मोठ्या आपले बारकी लिंबू असतात ना सर, ह्या हाता होतं सर. आता सर तुम्ही मला पाहू शकता सर, फक्त बारीक वाटाण्यासारखी असं गाठी माझ्या, बघा बघा sir.
Yes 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 नक्कीच. म्हणजे एवढ्या मोठ्या चरबीच्या गाठी सुद्धा त्यांच्या गेलेल्या आहेत. अजून काय बेनिफिट झालाय मनोज सर? क्या बात आहे.
आणि सर आणि चेहरा सर मला असं चेहऱ्यामध्ये फरक वाटला सर, माझा ग्लो झाला, ग्लो.
चेहऱ्यामध्ये सुद्धा ग्लो आलाय. हे सगळं कशामुळे शक्य झालं असं वाटतं बरं मनोज सर तुम्हाला? तुमचा ऍसिडिटीचा त्रास एवढा भयंकर होता की तो तुमचा चार दिवसामध्ये गायब झाला. तुमचा वीस के जी फॅट लॉस झाले दोन महिने दहा दिवसामध्ये, त्याबरोबर तुमच्या चरबीच्या गाठी कमी झाल्यात, ऍसिडिटी कमी झाली, हे सगळं एकंदरीत तुमच्या चेहऱ्यावरती ग्लो निर्माण झालाय. कशामुळे शक्य झालं बरं?
सर सर वीस टक्के वर्कआउट सर आणि शंभर टक्के माझ्या कोचचं मार्गदर्शन आणि ऐंशी टक्के सकल संतुलित आहार. हा सकल संतुलित आहार सर माझ्या सर माझ्यासाठी सर संजीवनी आहे सर. कारण हे जर आलं नसतं सर सर कारण माझ्या मित्राचा शुगर होती सर आणि माझ्यासारख्या पोटाचा घेर होता त्याला मित्राला सर. हे असं बघून सर मी की मला सुद्धा शुगर होईल, मला सुद्धा बीपी होईल या घाबराने सर मी सर मी सर मी जेव्हा मला जेव्हा माझे कोच भेटले, मी म्हणलो खरं वजन कमी होतं का? तर म्हणले होऊ शकतं, तर मी सर मला पहिला विश्वास नव्हता सर या फॅमिलीचा. जेव्हा म्हणजे सर मी लोकांच्या सर पहिला सर अनुभव आहे घेतलो, म्हणजे बघूया हे लोकांच्या मध्ये होऊ शकते तर माझ्यामध्ये बदल होऊ शकत नाही सर. मग मी काय केलं सर, मग मी घेतला सर आणि मला सर एक महिन्यामध्ये सर चार दिवसामध्ये सर मला बेनिफिट भेटला आणि खरं असं माझं पोटाचं घेर माझं पूर्ण कमी झालं सर.
क्या बात आहे. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. या ठिकाणी पाहू शकतो त्यांच्या पोटाच्या घरामध्ये कशा पद्धतीने ट्रान्सफॉर्मेशन झालाय, अमेझिंग फिटनेस लेवल आले. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आणि या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल की हा सरांचा वैयक्तिक बदल आहे. ह्या सरांमध्ये झालेला दोन महिने दहा दिवसामध्ये वीस के जी फॅट लॉस करून ते आज एकदम फिट अँड फाईन. आणि त्यांना भीती निर्माण झाली होती की त्यांच्या मित्राला असं झालं होतं, मग मलाही तसं काही होऊ शकतं का, म्हणून ते फॅट लॉस करण्यासाठी आले आणि स्वतःमध्ये बदल घडवला. आज तशी भीती वाटते का सर, काही होऊ शकतं तुम्हाला?
अजिबात भीती होत नाही सर. आणि त्या माझ्या मित्राला सुद्धा मी चालू केलेले आहे सर, कारण ते शुगर होती सर त्याला. आणि सर मी लोकांना सर सांगतो की म्हणजे माझ्यामध्ये बदल झाला सर, मग तुम्ही तुम्ही सुद्धा घ्या सर. मी आता लोकांना सर मी आरोग्याचं सर असं मार्गदर्शन असं देतो सर मी सर.
येस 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 नक्की सर, आपल्यामध्ये बदल झालाय आणि आपण त्यांना आपला अनुभव शेअर करून तुमच्यामध्ये असा बदल होऊ शकता ही माहिती देत आहे, त्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन. आपण मिशन मिशन फिट इंडियामध्ये सहकार्य करताय की कशा पद्धतीने बेनिफिट होऊ शकतो. तर thank you sir, आपला अनुभव शेअर केला, परिचय दिला याबद्दल. आणि डिस्क्लेमर देईल, हा मनोज सरांचा वैयक्तिक बदल आहे. वीस वीस के जी फॅट लॉस दोन महिने दहा दिवसामध्ये स्वतःमध्ये करून खूप सारे डिसऑर्डर घेऊन ते मुक्त झालेले आहेत त्यामधून.